आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे भारतीय सराफ बाजारातील सोन्याचे भाव. यामध्ये आपण पाहणार आहोत चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट आणि चौदा कॅरेट सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आज पाच ऑगस्ट रोजी सातशे शहात्तर रुपयाने कमी झाले. मागील काही दिवसांपासून सोन्याचे भाव फार मोठ्या प्रमाणात कमी झाले होते. अशातच मागच्या आठवड्यात सोन्याचे भाव हळूहळू का होईना वर जाण्यास सुरुवात झाली होती. आज चोवीस कॅरेट सोन्याचे भाव सातशे शहात्तर रुपयाने कमी झाले. आपण आता बावीस कॅरेट सोन्याचे भाव सविस्तर जाणून घेऊया. बावीस कॅरेट सोन्याचे भाव आज पाच ऑगस्ट रोजी एक ग्रॅमसाठीचा भाव आहे रुपये सहा हजार तीनशे चौऱ्याऐंशी व दहा ग्रॅमसाठीचा भाव आहे रुपये त्रेसष्ट हजार आठशे चौवेचाळीस. त्यानंतर चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आपण पाहूया. एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे भाव पाच ऑगस्ट रोजी आहेत रुपये सहा हजार नऊशे सत्तर. दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत रुपये एकोणसत्तर हजार सहाशे नव्याण्णव. पुढे आपण पाहूया चांदीचा भाव. चांदीचा भाव पाच ऑगस्ट रोजी आहे रुपये एक्क्याऐंशी हजार सातशे छत्तीस. नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचे भाव आहेत रुपये एक्क्याऐंशी हजार सातशे छत्तीस. आपण आता पाच ऑगस्ट रोजीचा सोन्याचा भाव सविस्तर पाहणार आहोत. दहा ग्रॅमसाठीचा हा भाव असेल नऊशे नव्याण्णव शुद्धतीच्या सोन्याचे भाव आहेत एकोणसत्तर हजार सहाशे नव्याण्णव रुपये. नऊशे पंच्याण्णव शुद्धतीच्या सोन्याचे भाव आहेत रुपये एकोणसत्तर हजार चारशे वीस. नऊशे सोळा शुद्धतेच्या सोन्याचे भाव आहेत रुपये त्रेसष्ट हजार आठशे चौवेचाळीस. सातशे पन्नास शुद्धतीच्या सोन्याचे भाव आहेत रुपये बावन्न हजार दोनशे चौऱ्याहत्तर. पाचशे पंच्याऐंशी शुद्धतीच्या सोन्याचे भाव आहेत रुपये चाळीस हजार सातशे चौऱ्याहत्तर. नऊशे नव्याण्णव शुद्धतीच्या चांदीचे भाव आहेत रुपये एक्क्याऐंशी हजार सातशे छत्तीस. मागील काही दिवसांपासूनचे भाव आपण आता आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना जरूर शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.